श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री गुरुभ्यो नमः. भगवंत गरुडाला सांगू लागलेले आहेत की चारशे कोस लांबीची यमनगरी आहे आणि त्या यमनगरीला सोन्याचे तट आहेत, चार वेशी आहेत. हे गरुडा भाग्यवंता, त्या पुरीची रचना कशी आहे तर तिथले रस्ते अंगण अतिशय शोभिवंत आहेत. त्याच्यानंतर तिथं मोठमोठे असे वाडे आहेत. त्याच्यामध्येच शाळा, मोरे, मोर, हंस, चक्रवात, चकोर, रावे, पीक, कदली, चंपक, अशोक, जंबू, कदंब आणि आंब्याची झाडं आहेत. अनेक नाना वृक्ष त्या ठिकाणी अत्यंत शोभायमान दिसत आहेत. धूप दी धुपादी करून सुगंधी असा वास सर्व घरामध्ये दररोज आहे. मृदंग आणि शंख, वीणा, रेणूचा वा आवाज, धर्मस्तुती तिथं बंदी लोक करतायत आणि अधर्माला जिंका असं सदा म्हणतायत. चारी दिशेला मुनिव्राता करून ते मार्ग अतिशय शोभायमान दिसत आहेत. उत्तरद्वाराच्या ठिकाणी पूर्वी दीड योजन म्हणजे जवळजवळ सहा कोस उंचीचे आहे आणि अशा स्फटिकांचे कळस शोभायमान असे तिथं दिसत आहेत. अनेक नाना रत्नांनी विराजित असं ते देवस्थान विख्यात असं आहे. आणि तिथंच श्रवणदेव नावाचे देव वास्तव्य करून आहेत. ते श्रवणदेव दिव्य अशा सिंहासनावरती बसलेले आहेत. चौऱ्या ढाळून त्यांना वारा घातला जात आहे. प्रसन्न रूप दिवस रात्र असं ते श्रवणदेव ज्यांचे डोळे कमळाच्या सारखे आहेत. भूलोकावरून मनुष्य येतो आणि त्याच वेळेला त्याचं ते प्रेत शरीर असतं. पूर्ण वर्ष झाल्याच्या नंतर तो प्राणी यममार्गाच्या ठिकाणी पोहोचला जातो. आतंक माज माजवणारे हा हा भूत झालेलं ते प्रेत भुकेनं अतिशय व्याकुळ, अतिशय दूरचा प्रवास करून आल्यामुळं महान असं कष्ट, दारुण कष्ट त्याला प्राप्त झालेले असतात. यमाच्या दूतांनी वाटेनं येत असताना यथेष्ट अशा यातना त्याला दिलेल्या असतात. अशा जीवाला पाहून करुणावाणीनं हितैषीनं ते शुभ असं वाक्य त्या जीवाला उपदेशून तो श्रवण देव बोलतो आहे. आणि त्याच्यानंतर मग त्या जीवाचे जे सगळं कर्म आहे ते कर्म श्रवणदेव चित्रगुप्ताला कसलाही संशय नसताना पृथक पृथक करून त्याचं जे पुण्य पाप आहे ते सर्व ब्रह्मवाक्याप्रमाणे चित्रगुप्ताला सांगतात. भूलोकाच्या ठिकाणी जर पूजन केलेलं असेल आणि जर कथा ऐकलेल्या असतील, पुराण श्रवण केलेलं असेल तर पातकांचं धन होतं. पूजेचा प्रभावच असा आहे. जर पूजन घडलेलं नसेल तर त्या प्रेताला धर्मराजाच्या सभेमध्ये श्रवणदेव न्यायला सांगतात. तिथं जे पुण्यवंत असतात त्यांना यम हा लक्ष्मीपती भगवंतासारखा घनश्याम चतुर्भुज पिवळा पितांबर नेसलेला, एका हातामध्ये शंख, दुसऱ्या हातामध्ये गदा, तिसऱ्या हातामध्ये चक्र आणि चौथ्या हातामध्ये पद्म फूल अशा पद्धतीनं वलमा वनमाला गळ्यामध्ये आहेत. अतिशय सुंदर प्रसन्न असं मुख, असं विष्णुरूप तो यम त्या प्राण्याला दिसू लागतो. आणि मग असं विष्णुरूप सुंदर पाहून तो प्राणी नमस्कार घालतो, अपार अशी स्तुती करतो आणि माझं आपण रक्षण करा असं म्हणतो. धर्मराज त्याला पाहून जे सत्यवादी आणि अभिमान न धरणारे प्राणी आहेत, परोपकार करणारे आहेत, परदारा परस्त्रीला स्वप्नामध्येही न भोगणारे, परद्रोह न करणारे, परद्रव्यासाठी विमुख होणारे, प्रिय बोलणारे, अमावस्येच्या दिवशी विधी कर विधी करणारे, आई वडिलांची भक्ती करणारे, गुरुची सेवा करणारे, प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्या आईवडिलासाठी आपल्या पूर्वजासाठी नैवेद्य ठेवणारे, निरंतर दररोज देवपूजा करणारे, पंचयज्ञ याचं नित्य आचरण करणारे असे जे कोणी आहेत, त्याच्यानंतर स्नान तर्पणादी यथा पद्धतीनं करणारे, नामचिंतन करणारे, तुळशीची दररोज सेवा करणारे, ब्राह्मणाचे पूजा करून त्यांचं तीर्थसेवन करणारे, पण दुसऱ्याला पीडा होऊ नये याच्यासाठी दान करणारे, अव्यसनी, शांत असे जे कोणी प्राणी आहेत आणि करते भूमिदान देणारे, कपिलेचं दान देणारे, वेद आणि पुराणांचं श्रवण करणारे, तीर्थामध्ये अतिशय आदरानं स्नान करणारे, महादेवाची पूजा करणारे, त्याच्यानंतर अन्न पाण्याचं दान करणारे, ताक गाईचं दूध यांचं दान करणारे असे जे कोणी प्राणी असतील ते प्राणी पुण्यवंत, त्यांचा पिंडाने बनलेला देह यमलोकामध्ये पडून जातो. यमराज त्याला दिव्य असा देह देतात आणि मग पुण्यवंत असा नर त्याला देहांतर प्राप्त होतो. स्वर्गादी लोक तिथे येतात, अनेक भोग त्याला भोगण्यासाठी स्वर्गाला घेऊन जातात. त्याच्यानंतर जे पापक्रमी जो कोणी पा प्राणी आहे त्याला यमपाश, त्या यमपाशांनी यमदूत बांधून टाकतात. धर्मराजाच्या समोर त्या पापी लोकांना नेल्याच्या नंतर धर्मराज हा अतिशय विक्राळ, महाभयंकर, भयानक, महान अशी त्याची हनुवटी दिसू लागते. प्रचंड मोठे दात दीर्घ असे लांबलेले, हात दंड अतिशय कर्कश, केसाळ असं शरीर, विक्राळ असं तोंड, भयानक अशा दाढा, अशा असा तो यमराज त्या पापी प्राण्याला दिसू लागतो. आणि मग ती भयानक सभा पाहिल्याच्या नंतर त्याच्या सर्व अंगाला कंप फुटतो आणि मग त्याचं जे पाप आहे ते सर्व पाप चित्रगुप्ताच्या मताच्या योगी करून त्याला नरक योनीला प्राप्त करतं आणि अतिशय कठीण अशी नरक योनी त्याला भोगावी लागते. त्या ठिकाणी चौऱ्याऐंशी नरक असतात आणि जी महापाप आहेत त्याच्यासाठी अठ्ठावीस नरक, त्यांची नावं पुढं सांगतो ऐक. तामिश्र, अंधतामिश्र, रौरव, महारौरव हा घोर नरक आहे. कुंभीपाक, कालसूत्र, त्याच्यानंतर धारधार धारांच्या खड्यांचा नरक, त्याचं नाव अशीपत्र आहे. अंधकूप, सुकरमुख, तशाच पद्धतीनं जिथं गरम सांडशीनं मांस तोडलं जातं अशा असा कृमी भोजक, वैतरणी, शालमली, वज्रकंटक, तप्तभूमी जिथं अनेक यातना दिल्या जातात. लाला भक्षक दांभिकाचे आग फोडणारा असा विशेषण आणि पोवानं भरला गेलेला दंदशूक प्राणरोधक असा सारमेय विरी विचिरय पानपात्र असे दारुण नरक आहेत, जे रक्षोदन दंदशूक आणि पयावर्त असे चिखल निरोधक क्षार असे अठ्ठावीस ते असणारे नरक आहेत. जे परस्त्री गमन करतात आणि दुसऱ्याचे धनहरण करतात ते प्राणी अन्नोदक विहीन होऊन त्यांना यमाचे दूत ताडण करतात आणि तामिश्र नावाच्या नरकामध्ये नेऊन टाकतात. त्याच्यानंतर जे वंचना करतात, बळ बळेच दुसऱ्याचं द्रव्य हरण करतात, नष्टदृष्टी असणारे जे पापी आहेत त्यांना अंधतामिश्र या नरकामध्ये प्राप्ती होते. शरीराच्या अभि अभिमानाकरून प्राण्यांचा द्रोह जे करतात, स्वशरीराला पोसून प्राण्यांना मात्र त्रास देतात, महान रौरव अशा नरकामध्ये त्यांना टाकलं जातं. परद्रोह करून जो आपल्या कुटुंबाचं पोषण करतो त्याला रौरव नरकामध्ये स्थान मिळतं. आणि द्रोहामुळं तिथं पक्षी येऊन त्याच्या शरीरावरती असंख्य चोची मारतात. पशुपक्ष्यांना जे मारतात त्यांना कुंभी पाकामध्ये घातलं जातं. तप्त तेलाची आंघोळ त्यांना घातली जाते. ब्रह्मद्रोहाची ही स्थिती आहे. कालसूत्र हा महान असा नरक आहे. तप्त तांब्याची कढई तापलेली, खाली आणि वरती सूर्यासारखी आग, अशा पद्धतीनं वेदमार्गचा त्याग करून पाखंड ज्यानं केलं गेलेलं आहे त्याला अशी पत्रवणामध्ये नेऊन त्याच्या अंगाचं छेदन केलं जातं. निरापराध्याला ज्यानं दंड केलेला आहे, ब्राह्मणाचा देह दुखवलेला आहे, त्याला सुकरमुख नावाच्या नरकामध्ये टाकलं जातं. त्याच्यानंतर जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांचा संहार करणारा कोणी असेल त्यांना अंधकूप नावाचा नरक प्राप्त होतो. तिथंही अनेक जंतू त्याला दंश करतात. भुकेनं तहानलेला, व्याकुळ झालेला त्याला अनेक प्राणी येऊन तिथं दंश करतात. वैश्वदेवहीन जे कोणी आहेत आणि त्यांचे भोजन केलं गेलेलं त्यांच्याबरोबर, तर मग मात्र कृमी कीटक त्याच्या सर्व शरीराचं भक्षण करतात. जसं ब्राह्मणाचं धनहरण केलं, त्याचं मांस तप्त अशा शस्त्रानं तिथं तो यमाचे दूत तोडतात. आणि मग परस्त्री गमन करणारा जो आहे किंवा एखादी स्त्री जर जार असेल तर जार कर्म करणारी स्त्री असेल तर तापलेला लोखंडाचा पुतळा अतिशय तप्त असा त्याला तिथं आलिंगन द्यायला लावतात. यमाचे दूत ताडण करतात, शिक्षा देतात. आणि नाना परीचं पाखंड करणारा जो कोणी अज्ञान नर आहे त्याला त्या वैतरणी नदीमध्ये नेऊन टाकतात, ज्याच्यामध्ये मळमूत्र आहे अशा नदीमध्ये त्याला नेऊन टाकलं जातं. जो विटाळशी स्त्री आहे त्या रजस्वल स्त्रीचा संपर्क करतो, स्नान करणं पावित्र्य हे ज्याला माहीत नाही त्याला त्या पू असलेल्या समुद्रामध्ये टाकलं जातं. तिथून मात्र चंद सूर्य असेपर्यंत त्याची सुटका नाही. म्हणून जे दंभयज्ञ आचरण करतात, पशुचं हनन करून प्राण्याचं हनन करून जे यज्ञ करतात त्यांनाही दारुण अशा नरकाची प्राप्ती होते. आणि तिथंच येऊन वेगवेगळे प्राणी त्याला दंश करतात. वेद चुकवून बाण सोडून निर्दयी जर असेल तर त्याचं सगळं शरीर यमाचे किंकर खोचून टाकतात. ज्यांना अग्नी लावला गेलेला आहे, आग लावलेली आहे, ज्यांना विष घातलेला आहे, जो सतत चोरी करतो आहे, चोरी करणार आहे, त्याला शेकडो कुत्री तिथं येतात आणि त्याचं मांस भक्षण करण्यासाठी त्याला चावा घे घेतात. त्याच्यायोगे करून ते अतिशय आक्रोश करू लागतं. ज्यानं चुकीचा व्यापार केला गेलेला आहे, खोटी साक्ष दिली गेलेली आहे, त्याला गहन असा नरक प्राप्त होतो.
चारशे कोस उंचीचा पर्वत आणि त्या पर्वताच्या वरती नेऊन खाली डोकं करून त्याला ढकलून दिलं जातं. जे दारू पितात, जे मद्यप्राशन करतात, त्यांचेही हातपाय बांधून त्यांना कड्यावरून टाकून दिलं जातं. अग्नीमध्ये टाकून देऊन लोखंडाचा असणारा रस त्याला पाजला जातो. अशी स्त्री पुरुषांची गती होते असं गरुडाला भगवंत सांगू लागलेले आहेत. रूप, विद्या, तप आणि धनसंपत्ती आणि जर जन्म ब्राह्मणामध्ये झाला, अभिमानानं जे परनिंदा करतात त्या क्षार अशा चिखलामध्ये त्यांना पडावं लागतं. म्हणून जारण मारणानं जे प्राणहरण करतात दुसऱ्याचा, त्यांचं भक्षण राक्षस करतात. तिथले रक्षकगण जे आहेत ते त्याचं असणारं रुधिरपान करतात असं गरुडाला भगवंत सांगू लागले. गावामध्ये किंवा अरण्यामध्ये, घरामध्ये किंवा इतर ठिकाणी जे विश्वासघात करतात त्यांना बगळे कावळे ज्यांना लोखंडाच्या चोची आहेत त्या लोखंडाच्या चोचीनं त्यांच्यावरती प्रहार करतात. सत्य अथवा खोटं जे आहे ते वारंवार बोलून युद्धामध्ये प्राण्याला जिंकतात. त्यांना असणाऱ्या सापाच्या विळख्यामध्ये पडावं लागतं. लाल बुंद डोळे करून जो आलेल्या अतिथीकडं पाहतो आहे त्याला वज्रासारखे तोंड असणारे बगळे त्याचे डोळे फोडून टाकतात. धनव्ययाच्या भीतीनं, पैशाच्या खर्चाच्या भीतीनं जो वाकड्या दृष्टीनं आलेल्या अतिथीकडं पाह अतिथीकडं पाहतो आणि त्याच्या सर्वांपरी ताडण हे तिथं पक्षी करतात. कावळा हा तिथं येऊन त्याला टोचा मारतो. जो अग्नीची सेवा करत नाही, ज्याला धर्म आचरण करत नाही, लाजेनं ज्याचं भान नसतं, व्रत दान जो कधी करत नाही, ज्यानं वर्ण आश्रमाचार टाकला गेलेला आहे, विष्णू भगवंताच्या भक्तीला जो विमुख झालेला आहे, तो नर मेल्यावरती महाभयंकर असा नरक त्याला भोगावा लागतो. कल्पपर्यंत नरका त्याला प्राप्त होते. आणि म्हणून पापाच्या अनुरूपानं त्याला भोग भोगावा लागतो. याच्यासाठी माझं स्मरण करावं, माझी भक्ती करावी, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घालावी, देवपूजा करावी, असं भगवंत गरुडाला सांगू लागलेले आहेत. सर्व काळ नामस्मरण केल्याच्या नंतर या सगळ्या यातना ज्या आहेत या सर्व यातना चुकल्या जातील. पापरूपी जो दारुण असा रोग आहे तो रोग भगवंताचं नाव मुखामध्ये आल्यानंतर संपला जाईल. आणि म्हणून पूर्वी काही पाप केलेला असेल तरीसुद्धा उत्तरार्धामध्ये जरी भजन केलं तरीसुद्धा ती सर्व पापं जळून जातील आणि शेवटी उत्तम लोकाची प्राप्ती होईल. राग लोभ यांचं वर्ज करून परमधर्म नित्य आचरण सर्व काळ जर खरं बोललं, असत्यामध्येही जे सत्य आहे तेच सत्यरूप असत्य आणि असत्यामध्ये सत्य होईल. कित्येक असत्य असत्य ते सुद्धा स्वर्गाला जातील, कित्येक सत्य नरक भोगतात. आणि म्हणून हे गरुडा तुला सा स्पष्ट करून निरूपण करून सांगतो, गाय ब्राह्मणाचं हित ज्याच्यामध्ये आहे तेच करावं, सुलक्षण असं वर्तन करावं, स्त्रियांना प्रो प्रोत्साहन द्यावं. आणि जी वर मुलगी आहे, लग्नाला आलेली मुलगी आहे, तिची सुलक्षण अशी कीर्ती वर्णन करावी. जिथं सर्वस्व नाशन होणार आहे, प्राण हनन होण्याची वेळ आली तरीसुद्धा तिथं हेच कर्म करावं. एवढ्या स्थानी जर असत्य बोललं तर तेच स्वर्गामध्ये सत्य असं गणलं जातं. आणि म्हणून स्त्रियांना पोर प्रोत्साहन द्यावं, दुसऱ्याचं हित होईल तिथं खोटं बोललं तरीसुद्धा चालेल, असत्य बोललं तरीसुद्धा चालेल. एखाद्याची हिंसा होणार असेल, एखाद्याचा प्राण वाचणार असेल, तिथंही जरी खोटं बोललं तरीसुद्धा ते स्वर्गामध्ये सत्य गणलं जातं. याच्यासाठी जे हित आहे ते हित जाणून, लाभ जाणून, प्रिय विरहित असं काही बोलू नये. सभेमध्ये कधीही जाऊ नये. गेल्याला समजून, गेल्यानंतर समजून बोलावं. बोलल्याच्या नंतर तिथं पाप होऊ नये आणि म्हणून सभेमध्ये जाऊ नये. त्याच्यानंतर बारसं जे आहे त्या बारसेच्या ठिकाणी जिथं उत्सर्ग आहे, वृत्तबंध प्रायश्चित्त चिकीर्षक म्हणजे चुकीच्या कामाची शिक्षा भोगणार आहे, शास्त्रविरहित आहे, ब्रह्मघातक तो होईल. आणि म्हणून न पुसता सुद्धा खरं खोटं जे आहे ते विचारल्यानंतर धर्म काय आहे तो समस्त सर्वांना सांगावा. आणि म्हणून धर्माचा अधिकारी जो आहे त्यानं मात्र धर्माचं जे आचरण आहे ते सांगावं. क्रूर, कठोर, खळ, भूतद्रोही, शठ असा जरी कुणी असेल तरी त्यानं गंगा नदीच्या काठावरती जाऊन जर वास्तव्य केलं तर तो पुनीत आणि पावन होईल. शांत, स्थिर, दान देणारा, दयाळू, क्षमावंत, प्रियवादी, संतोषयुक्त असा जो कोणी नर असेल तो माझ्या वैकुंठपुरीला येईल. जो नित्य स्नान करतो, जो दररोज अन्नदान करतो, जे भुकेलेले आहेत अशांना अन्न अन्न देतो, तहानलेल्यासाठी पाण्याचं पात्र निर्माण करतो, जे वस्त्रविरहित आहेत त्यांना वस्त्राचं दान दान करतो आणि जे दरिद्री आहेत त्यांना धनाचं दान करतो, त्यांना माझ्या ठिकाणी वास प्राप्त होतो, ते वैकुंठाला येतात. परोपकाराला जर धन नाही लावलं तर मग मात्र तो प्राणी मेल्यानंतर पिशाच योनीमध्ये, भूत योनीला त्याला जावं लागतं. म्हणून स्वतःच्या घरामध्ये वास्तव्य करताना धन दान करावं, अन्न दान करावं. धनाचा हेत मनामध्ये कधीही चिकटून ठेवू नये आणि म्हणून चांगल्या धर्माकडं कधीही विन्मुख होऊ नये. अशा पद्धतीने आपलं जे धर्म आहे ते धर्म कार्यासाठी खर्च करावं. त्या योग्य करून सर्व मनुष्य रूपामध्ये माझेच अंश आहेत, ते मेल्यावरती माझं स्थान प्राप्त करतील असं गरुडाला भगवंत सांगतायत. या सहाव्या अध्यायामध्ये नरक संस्था ज्या आहेत त्या सर्वांचं निरूपण केलं गेलेलं आहे. तिथं प्रचंड दारुण अशा यातना आणि त्या सगळ्यांचा अनुक्रम निवेदन केला. हे पाहून, हे ऐकून जे मनुष्य आहेत त्या मनुष्यांनी पाप आचरण करू नये असं भगवंत गरुडाला सांगू लागले. सूत शौनिकांना सांगतायत. इति श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे ना गरुड नारायण संवादे नरक वर्णनम नाम षष्ठोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. सहावा अध्याय समाप्त.